पाटण तालुक्यातील ढेबेवाडी येथील भाग्यश्री मंगल कार्यालयामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीने बूथ कार्यकर्त्यांसाठी संघटन संवाद साधता आला आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी भाजपा महिला अध्यक्षा सौ कविता कचरे, भाजपा उपाध्यक्ष दीपक महाडिक, नगरसेवक सागर माने, अशोक पाटील व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कविता कचरे यांनी कार्यक्रमात बोलताना सांगितले की या गावचे सुपुत्र नरेंद्र पाटील यांना भाजपाने लोकसभा निवडणुकीत अधिकृतपणे तिकीट जाहीर करावे तर आम्ही पाटण तालुक्यात रात्रंदिवस जोमाने काम करू आणि त्यांना निवडून आणू असे आश्वासन कविताताई यांनी दिले. 24 Taas Maharashtra Fast साठी सागर पाटील, पाटण.
ढेबेवाडी म्हटलं किंवा मंद्रुळकोळे म्हटलं की माननीय नरेंद्रजी पाटील, आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष यांचं हे गाव आणि या गावचे सुपुत्र असलेले नरेंद्र पाटील यांच्या खासदारकीच्या उमेदवारीसाठी प्रदेश स्तरावरून त्यांच्या नावाची चर्चा चालू आहे. यासाठी आम्ही संपूर्ण भारतीय जनता पार्टी पाटण तालुक्याचे पदाधिकारी खंबीरपणे त्यांच्या या उमेदवारीसाठी पाठिंबा देत आहोत. याशिवाय जर माननीय नरेंद्रजी पाटील यांना उमेदवारी जाहीर झालीच तर 100% आमचा पाटण तालुक्यातील प्रत्येक पदाधिकारी एकजुटीनं त्यांना खासदार बनवण्यासाठी या ठिकाणी कटिबद्ध राहील, वचनबद्ध राहील. जसे भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत तसेच सातारा जिल्ह्याचे खासदार हे नरेंद्र पाटीलच होतील असा आम्हा सर्व पाटण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा ठाम विश्वास आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.